नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीची एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी जी आहे ती अगदी झटपट होणारी आहे, म्हणजे अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर ती कोणती, आज आपण शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची किंवा शेंगदाण्याच्या कुटाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भाजीला काही नसेल, काय करावं सुचत नसेल तर अगदी झटपट ही बनवून तयार होते, पण चवीला तितकीच छान लागते. तर ही पारंपरिक पद्धतीने शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची चला तर पाहूयात. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचाभर इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. एक पाव चमचा इतकी मोहरी घातलेली आहे आणि मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. मोहरी छान तडतडली आहे, आता आपण ह्याच्यात घालूया जिरं आणि जिरं घातल्यावर घालूयात बारीक चिरलेला कांदा. तर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा भाजत असतानाच ह्यातच आपण घालूयात कढीपत्त्याची पानं. एक सात सहा सात कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. ही जी आमटी आहे ती अतिशय झटपट होते आणि चवीलाही छान लागते. ऐन वेळेला जर आपल्या घरात भाजी नसेल, भाजीला काय करायचा हा प्रश्न असेल तर तुम्ही ही अगदी पाच ते दहा मिनिटात ही आमटी नक्की बनवू शकता. आणि ही पारंपरिक रेसिपी आहे, म्हणजे बरेच वर्षांपासून ही आमच्या भागात केली जाते, आवर्जून केली जाणारी रेसिपी आहे. आणि पारंपरिक ज्या रेसिपी असतात ना त्या शक्यतो अगदी झटपट होणाऱ्या असतात किंवा कमीत कमी साहित्यात होणाऱ्या असतात. विशेष म्हणजे त्या रेसिपींचं जास्त तामझाम नसतो, जास्त साहित्य गोळा करावं लागत नाही, अगदीच मोजक्या साहित्यात होणाऱ्या ह्या रेसिपी असतात. तर हा कांदा जो आहे तो आपण गुलाबी रंगावर परतून घेऊयात. तर इथे पाहू शकता कांदा जो आहे तो आपला भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालत आहे एक छोटा पाव चमचा इतका हिंग. हिंग पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल, पण मी प्रत्येक भाजीमध्ये घालते कारण मला तो हिंग आवडतो, हिंगाचा फ्लेवर आवडतो भाजीमध्ये, त्यामुळे. आणि त्यासोबतच घालणार आहोत आपण थोडीशी हळद, अगदी पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. आणि सोबतच कांदा लसूण मसाला. तर तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मी इथे दोन चमचे इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हा मसाला घातल्यावर आपल्याला एक वीस पंचवीस सेकंद फक्त हे परतून घ्यायचं आहे. आणि मसाला टाकल्यावर आपण थोडंसं परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे पाणी.
तर आता तुम्हाला किती आमटी बनवायची आहे त्या प्रमाणात पाणी जे आहे ते ह्यामध्ये घालायचं आहे. आता ह्या पाण्याला आपण एक उकळी येऊन देऊयात. इथे आमटीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता, छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ आणि त्यासोबतच इकडे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे ते वापरत आहे. तर ह्याच्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटच वापरायचं आहे आणि ते घालत आहे. आता ही जी आमटी आहे ही पातळच असते, जास्त घट्ट अशी आमटी नसते, त्यामुळे त्या हिशोबानेच आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणखीन एक चमचा घालते, म्हणजे साधारण चार चमचे इतकं मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि बास होईल इतकं. हे बघा, अशा पद्धतीची ही आमटी झालेली आहे. आता गॅस जो आहे तो आपल्याला पूर्णपणे बारीक करून एक पाच मिनटं ही आमटी उकळवून घ्यायची आहे. गॅस बारीक केलेला आहे आणि पाच मिनटं अशीच उकळवून घेऊयात. पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि ही पाच मिनटं आपण उकळवून घेऊयात. ही आमटी जी आहे ती आपण पाच मिनटं उकळवून घेतलेली आहे आणि आता छान अशी ही आमटी आपली तयार झालेली आहे. शेंगदाण्याची आमटी पाहू शकता, इतपत अशी घट्टसर आहे, कारण ही जास्त घट्टही नसते आणि एकदम पातळही नसते, अशा पद्धतीचीच असते. तर आपली ही आमटी तयार आहे. आता आपण गॅस जो आहे तो बंद करूयात आणि ही आमटी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी पारंपरिक शेंगदाण्याच्या कुटाची आमटी जी आहे ती बनवून तयार आहे. अतिशय झटपट होणारी, मोजक्या साहित्यात होणारी, पण चवीला तितकीच छान लागणारी ही भा आमटी आहे. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा मग भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत ही खूप छान लागते, त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.